आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र लोकसमीक्षा superfast.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
परभणी तालुक्यातल्या तरोडा शिवारातील मुंजा खवले यांच्या शेतामध्ये पंधरा ते अठरा इसम झन्ना मन्ना जुगार खेळत असल्याची माहिती मिळाल्यावरून स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक अशोक घोरबांड यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांनी पंचासह घटनास्थळी दाखल झाले. त्या ठिकाणी पोलिसांनी छापा मारला असता तिथं स्वतःच्या फायद्यासाठी पैशानं झन्ना मन्ना नावाचा जुगार खेळताना हे लोक आढळून आले. पोलिसांना पाहून ते पळू लागले. पळणाऱ्यांपैकी अकरा जणांना पोलिसांनी जागीच पकडलं, तर अन्य जण पळून जाण्यात यशस्वी झाले आहेत. पकडलेल्यांमध्ये दीपक रसाळ, गजानन इंगळे, कृष्णा भोंग, सिद्धांत येगडे, वसीम अहमद, प्रवीण मोरे, शेख गौस, शिवाजी काकडे, किफायत खान पठाण, महेश जगलपुरे, अंकुश मोरे या आदींना अटक करण्यात आली आहे. तर उर्वरित कमाल कुरेशी, भीमा मोरे, शेख इरफान, यशवंत खाडे, नंदू नावंदर, अझहर, देवानंद चव्हाण हे पळून जाण्यात यशस्वी झाले आहेत. या ठिकाणी रोख एक लाख दोन हजार दोनशे रुपये तसंच बारा मोबाईल आणि दोन मोटरसायकल व एक नायलॉन ग्रीन मॅट व बावन्न पत्त्याचा कॅट असे एकूण चार लाख एकोणसत्तर हजार दोनशे रुपयाचं साहित्य जप्त करण्यात आले असल्याची माहिती देण्यात आली आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात अवकाळी पावसाला सुरुवात झाली असून हवामान खात्यानं वर्तवलेल्या अंदाजानुसार छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील गंगापूर, सोयगाव व पैठण तालुक्यात काही गावामध्ये आज दुपारी अचानक अवकाळी पाऊस झाला आहे. तर काही ठिकाणी रिमझिम तर काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस झाला आहे. परभणी शहरातल्या प्रभाग क्रमांक पंधरा मधील भाग्यलक्ष्मी नगर येथील चोरीला गेलेल्या रस्त्याची चौकशी करून कारवाई करण्यात यावी अशी मागणी नागरिकांच्या वतीनं आज महापालिका आयुक्तांकडे करण्यात आली आहे. शहरातल्या सारंगस्वामी शाळेजवळ लावलेल्या फलकावरून नागरिकांना या रस्त्याच्या कामाविषयी माहिती मिळाली. अर्धवट रस्ता असतानाही काम पूर्ण झाल्याचा बोर्ड लावलेला दिसून आला. यातील अर्धा रस्ता तयारच करण्यात आलेला नाही. त्यामुळं या गंभीर बाबीकडे आयुक्तांनी गांभीर्यानं लक्ष घालून योग्य ती कारवाई करावी, अन्यथा नागरिकांना आंदोलनाचा हत्यार उपसावा लागेल असा इशारा निवेदनात देण्यात आला आहे. निवेदनावर कृष्णा कटारे, संतोष शोषे, सतीश चकोर, व्यंकटेश कन्सर्ट, अनिल देशमुख, सचिन शेंडे, अजिंक्य बेद्रे, कालिदास पवार, राजू मगर, रवी पवार, अनिल लव्हाट, प्रदीप पवार आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत. परभणीच्या वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठातील कृषी अभियांत्रिकी महाविद्यालय येथील स्ट्रॉंग रूमची जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक निर्णय अधिकारी रघुनाथ गावडे यांनी आज पाहणी केली. त्यांच्यासमवेत उपजिल्हा निवडणूक निर्णय अधिकारी जनार्दन विधाते, उपविभागीय पोलीस अधिकारी दिनकर डंबाळे, निवडणूक विभागाचे अव्वल कारकून दत्ता गिनगिने तसंच स्ट्रॉंग रूमच्या सुरक्षा कामी नियुक्त करण्यात आलेले अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. त्यानंतर जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांनी औद्योगिक वसाहत येथील भारत निवडणूक आयोगाच्या गोदामाची पाहणी करून सुरक्षेचा आढावा देखील घेतला.
आमचं लाडकं नेतृत्व तथा विकास पुरुष अभिजित उर्फ मुन्नाभैया पारवे यांना वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा. शुभेच्छुक वैजनाथ पारवे, उपसरपंच, ग्रामपंचायत कार्यालय दुधगाव, करण पारवे, पांडुरंग पारवे, कातराज पारवे, गोविंद पारवे व मित्रमंडळ दुधगाव, तालुका जिंतूर, जिल्हा परभणी. बसमध्ये महिला प्रवासी विसरून गेलेली दागिन्यांची पर्स वाहक आणि चालक यांनी एसटीच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या हस्ते संबंधित प्रवाशांना परत केली आहे. वाहक व चालक यांनी दाखवलेल्या प्रामाणिकपणामुळे सर्वत्र त्यांचं कौतुक आणि अभिनंदन करण्यात येत आहे. जिंतूर आगाराची अकरा शून्य चार क्रमांकाची बस आज दुपारी तीन वाजता जिंतूरहून परभणीला गेली. या बसमधून येथील शेख मोईज शेख महबूब यांच्या घरातील महिला परभणीला गेली होती. दागिन्याची पर्स बसमध्ये विसरून त्या उतरल्या होत्या. ही पर्स वाहक अशोक दराडे यांच्या निदर्शनास आली असता त्यांनी ती उचलून ठेवली व बस जिंतूर इथं परत आली असता शेख मोईज हे पर्सबाबत चौकशी करू लागले तेव्हा वाहक दराडे व चालक संतोष चिबडे यांनी बसस्थानक प्रमुख भगवान चिबडे, वाहतूक निरीक्षक शरद पाटील यांच्या हस्ते एक लाख रुपये किमतीची पर्स संबंधिताला खात्री पटवून परत केली आहे. परभणीतल्या अक्षता मंगल कार्यालयात येत्या सत्तावीस मे रोजी थायलंड देशातील विविध आकाराच्या दोनशे बुद्धमूर्तींचं वाटप करण्यात येणार असून सुप्रसिद्ध गायक अनिरुद्ध बनकर यांचा भीमगीत संगीत रजनी कार्यक्रम देखील आयोजित करण्यात आला आहे. याबाबतची माहिती प्रदेश काँग्रेसच्या अनुसूचित जाती विभागाचे प्रदेशाध्यक्ष डॉक्टर सिद्धार्थ हत्तीअंबिरे यांनी दिली आहे. या कार्यक्रमाला थायलंड देशातील भिक्खू संघ व अतिथी यांची उपस्थिती राहणार आहे. जगाला शांतता, करुणा, मैत्रीचा संदेश देणारे तथागत गौतम बुद्ध यांची जयंती जगात उत्साहात साजरी करण्यात येते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं भारत बौद्धमय व्हावा असं स्वप्न होतं. बुद्ध धर्माचं चक्र गतिमान झालं पाहिजे. गावागावात, शहरात ठिकठिकाणी बुद्धविहार निर्माण होत असून बुद्ध डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं पोहोचवण्याचं कार्य झालं पाहिजे. या हेतूनं या अगोदर थायलंड देशातील बुद्धमूर्तींचं राज्यात व देशात ठिकठिकाणी वाटप करण्यात आलं असल्याची माहिती देखील हत्तीअंबिरे यांनी दिली आहे. महापालिकेनं विद्युत देयकाची थकबाकी न भरल्यामुळं महावितरणनं पाणी पुरवठ्याचा विद्युत पुरवठा काल पंधरा मे रोजी खंडित केला असल्याची माहिती मिळाली आहे. यामुळं ऐन उन्हाळ्यामध्ये नागरिकांवर निर्दळीची वेळ आली. महापालिकेला आणि महावितरणमध्ये दर महिन्याला पाणी पुरवठ्याच्या देयकावर रस्सीखेच होत असते. थकबाकीचा डोंगर वाढत जात असल्यानं महावितरणला वीज पुरवठा खंडित करावा लागतोय. विहित वेळेत वीज देयक न भरल्यामुळं महावितरणनं महापालिकेच्या पाणी पुरवठ्याचा वीज पुरवठा खंडित केला आहे. परभणी शहर महानगरपालिकेनं शहरातल्या अनधिकृत होर्डिंग काढण्यासाठी सोळा मे पासून विशेष मोहीम सुरू केली आहे. आज दुपारी बारा वाजेपर्यंत वसमत रस्ता आणि पाथरी रस्त्यावरील सहा होर्डिंग काढण्यात आल्या होत्या. पहिल्या टप्प्यात जमिनीवर उभारलेल्या होर्डिंग काढण्यात येत आहे, तर दुसऱ्या टप्प्यात इमारतीवरील होर्डिंग काढण्यात येणार आहेत. आज वसमत रस्त्यावरील दोन आणि पाथरी रस्त्यावरील चार होर्डिंग्स काढण्यात आले असल्याची माहिती देण्यात आली.
विकार अनेक, ठिकाण फक्त एक. डॉक्टर गोविंद कामटे यांचे बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, परभणी. मूळव्याध, गुडघेदुखी, मुतखडा, शुगर, वात, दमा, महिलांचे आजार, लकवा व सर्व जुनाट आजारांवर खात्रीशीर उपचार. वेळ सकाळी नऊ ते रात्री आठ पर्यंत. पत्ता आघाव कॉम्प्लेक्स, महात्मा बसवेश्वर चौक, उघडा महादेव मंदिर परिसर, Karegaon road, Parbhani. Mobile double nine two one six nine one zero zero eight.
परभणीच्या वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाच्या बावन्नाव्या वर्धापन दिनानिमित्त विस्तार शिक्षण संचालनालय आणि कृषी विभाग महाराष्ट्र शासनाच्या संयुक्त विद्यमानं खरीप पीक परिसंवाद व कृषी प्रदर्शनीचं आयोजन शनिवार अठरा मे रोजी सकाळी अकरा वाजता कृषी महाविद्यालय परभणी येथील सभागृहात करण्यात आले. कार्यक्रमाची सुरुवात विद्यापीठ विकसित आणि शेतकऱ्यांसाठी उपलब्ध केलेल्या सत्यतादर्शक बियाणे विक्रीने होणार आहे. बियाण्याची विक्री अठरा मे पासून विद्यापीठातील बीज प्रक्रिया केंद्रावरून करण्यात येणार असून विद्यापीठातील इतर विक्री केंद्रावर पंचवीस मे पासून विक्रीसाठी ठेवण्यात येणार असल्याची माहिती देण्यात आली आहे. परभणी जिल्हा कल्चरल असोसिएशनच्या वतीनं बहुजन नेते सिद्धार्थ हत्तीअंबिरे यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य राज्यस्तरीय युवा जल्लोष महानृत्य स्पर्धेचं आयोजन अठ्ठावीस मे रोजी शहरातल्या बी रघुनाथ सभागृहात करण्यात आलं आहे. मागील चार वर्षापासून सिद्धार्थ हत्तीअंबिरे यांच्या वाढदिवसानिमित्तानं राज्यभरातील कलावंतांना हक्काचा व्यासपीठ उपलब्ध होण्यासाठी जिल्हा कल्चरल असोसिएशनच्या माध्यमातून या नृत्य स्पर्धेचं सातत्यपूर्ण आयोजन केलं जातं. यंदाही अठ्ठावीस मे रोजी बी रघुनाथ सभागृहात सकाळी दहा वाजता ही स्पर्धा संपन्न होईल. नृत्यकलेची आवड असणाऱ्या कलावंतांसाठी या नृत्य स्पर्धेत विविध गटांमध्ये ही स्पर्धा घेण्यात येणार आहे. यामध्ये वैयक्तिक शालेय गट, वैयक्तिक खुला गट तसंच मोठ लावणी या कलाप्रकारासाठी वेगळा गट ठेवण्यात आला असल्याची माहिती देण्यात आली आहे. खरीप पूर्व नियोजनाच्या अनुषंगानं वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी अंतर्गत कृषी तंत्रज्ञान माहिती केंद्र, परभणी रिलायन्स फाउंडेशन आणि महिला आर्थिक विकास महामंडळ यांच्या संयुक्त विद्यमानं तालुक्याच्या ब्राह्मणगाव इथं महिला शेतकऱ्यांकरिता सोयाबीन बियाण्याची उगवण शक्ती तपासण्याच्या प्रात्यक्षिकाचं चौदा मे रोजी आयोजन करण्यात आलं. याप्रसंगी डॉक्टर गजानन गडदे यांनी सोयाबीन उगवण शक्तीचं प्रात्यक्षिक करून दाखवलं आणि सोयाबीन बियाणाची उगवण शक्ती सत्तर टक्केपेक्षा जास्त असणं आवश्यक असल्याचं देखील त्यांनी सांगितलं. यावेळी बाळासाहेब झिंजार्डे, तंटामुक्तीचे अध्यक्ष काळदाते आदींची उपस्थिती होती. रिफ्लेक्शन फाउंडेशन व युनिक लर्निंग सेंटर परभणीच्या वतीनं आज सोळा मे रोजी शहरातल्या I M A hall इथं आयोजित पालक मेळावा संपन्न झाला. यावेळी प्रमुख वक्ते म्हणून सामाजिक कार्यकर्ते रत्नाकर पाटील यांनी मार्गदर्शन केलं. उद्घाटन रिफ्लेक्शन फाउंडेशनच्या संचालिका आशा खेडकर यांच्या हस्ते करण्यात आलं.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग, इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
बेडरूम, लिव्हिंग Bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या red apple furniture, M I D C परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
राष्ट्रीय डेंग्यू दिनानिमित्त महापालिकेच्या आरोग्य विभागाच्या वतीनं आज विविध प्रभागांमध्ये रॅली काढून डेंग्यूबाबत जनजागृती करण्यात आली. केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचनेनुसार सोळा मे हा राष्ट्रीय डेंग्यू दिन म्हणून साजरा करण्यात येतो. त्या अनुषंगानं महानगरपालिकेच्या आरोग्य विभागाच्या वतीनं डेंग्यू दिनाचं आयोजन करण्यात आलं. महापालिकेअंतर्गत येणाऱ्या सर्व नागरी प्राथमिक आरोग्य केंद्र, आयुष्यमान आरोग्य मंदिर व हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना येथील कर्मचाऱ्यांनी आपापल्या परिसरात रॅली काढून डेंग्यूबाबत जनजागृती केली. उत्तर रेल्वे विभागात सुरू असलेल्या किसान आंदोलनामुळे सचखंड व हमसफर एक्सप्रेसच्या मार्गात तात्पुरता बदल करण्यात आला आहे. नांदेड अमृतसर सचखंड एक्सप्रेस ही रेल्वेगाडी सोळा, सतरा व अठरा मे रोजी जाखल, धुरी व लुधियाना या बदललेल्या मार्गाने धावेल, तर अमृतसर नांदेड ही रेल्वेगाडी सतरा, अठरा व एकोणीस मे रोजी लुधियाना, धुरी व जाखल या मार्गाने धावेल. तसंच नांदेड जम्मू तावी ही हमसफर एक्सप्रेस सतरा मे रोजी जाखल, धुरी व लुधियाना या मार्गानं, तर जम्मू तावी नांदेड ही रेल्वे एकोणीस मे रोजी लुधियाना, धुरी व जाखल या मार्गाने धावेल. याबाबतची माहिती दक्षिण मध्य रेल्वेच्या नांदेड येथील जनसंपर्क विभागाने दिली आहे. स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्या एकशे एक्केचाळीसाव्या जयंतीनिमित्त येथील सावरकर साहित्य अभ्यास मंडळाच्या वतीनं सव्वीस मे रोजी मंजिरी मराठे यांचे व्याख्यान आयोजित करण्यात आले आहे. येथील नांदखेडा रस्त्यावरील वैष्णवी मंगल कार्यालयात सव्वीस मे रोजी सायंकाळी सहा वाजता आयोजित केलेल्या या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सावरकर साहित्याचे अभ्यासक प्राचार्य अजित चौधरी हे राहणार आहेत, तर प्रमुख पाहुणे म्हणून राजेश्वर पारवेकर यांची उपस्थिती राहणार असल्याची माहिती देण्यात आली आहे. याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.